Good morning friends. पुन्हा एकदा सर्व आदरणीय पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज देखील आपल्यासाठी English spoken by Mister Shrirang Chavhan यांच्याकडून जवळजवळ 15 वाक्य आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. या 15 वाक्यांच्या मदतीने आपल्याला आजची जी काही कॉन्सेप्ट आहे, संकल्पना आहे, ती समजून घ्यायची आहे आणि त्या प्रकारची आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये इंग्रजी बोलत असताना हजारो वाक्य आपल्याला तयार करायची आहेत. आणि you can make this sentence, don't worry at all. तुम्ही ती वाक्य बनवू शकतात, आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. अगोदर मी मराठीत असलेली सर्व वाक्य बारकाईने वाचण्याचा प्रयत्न करतो. तर ही वाक्य मी वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल नेमकं हे वाक्य किंवा ही वाक्ये कशी बनवायची आहेत. लक्ष द्या. ते माझे मित्र होते. ते माझे मित्र होते. ती माझी मैत्रीण होती. तो माझा वर्ग मित्र होता. ती माझी वर्ग मैत्रीण होती. ते माझे शेजारी होते. ती माझी शेजारीण होती. ते माझे नातेवाईक होते. ती माझी बहीण होती. तो माझा भाऊ होता. त्या माझ्या काकू होत्या. ते माझे काका होते. ती माझी मावशी होती. ते माझे मामा होते. ते माझे पालक होते. ते माझे आदर्श होते. तर ही 15 वाक्य जवळजवळ वाचन केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट आवर्जून लक्षात येते की या ठिकाणी आपण जी काही वाक्य बोलत आहोत किंवा वाचत आहोत, तर आपण होता, होती, होते, होतात, होता, होती, होते, होतात या शब्दांकडे आपण कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. म्हणजे हे जे शब्द आहेत ते शब्द नेमकं सध्याची परिस्थिती सांगत आहेत, होऊन गेलेली परिस्थिती सांगत आहेत का येणारी परिस्थिती सांगत आहेत. तर एक लक्षात घ्या, सध्याची परिस्थिती सांगत असतील तर हाय, हायेत, हाहोत, आहात. झालेली परिस्थिती सांगत असतील तर होता, होती, होते, होतात. येणारी परिस्थिती सांगत असतील असेल, होईन, करेन, जाईन. तर अशा प्रकारची वाक्य. मग आपल्याला ठरवायचे की अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कसे बनवतात. How to translate this sentences into English किंवा इंग्रजीत दिलेली वाक्य how to translate this sentences into Marathi हे आपल्याला समजलं पाहिजे. मग होता, होती, होते, होतात ह्या प्रकारच्या वाक्यांसाठी मी एक ते दोन व्हिडिओ स्पेशल यूट्यूबवर म्हणजे Shrirang Chavhan या आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. If you will come to know about this video, तर this video will be easy for you. तर तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर आजच्या या व्हिडिओतील वाक्य बनवणं आपल्याला सोपं होईल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपण सकाळी झोपेतून उठल्यानंतर संध्याकाळी झोपेपर्यंत अशा प्रकारची हजारो वाक्य आपण बोलत असतो. मग ही वाक्य जर सहज आपल्याला इंग्रजीमध्ये बोलता आली तर किती सुंदर, किती छान. म्हणजे अशा प्रकारची वाक्य जर आपण बोलू शकलो तर we are eligible to speak any kind of sentence. कोणतंही वाक्य बोलण्यासाठी आपण सक्षम असू, राईट? बघा, ते माझे मित्र होते. आता याच्यामध्ये आपल्याला ते माझे मित्र होते या चारही शब्दांना इंग्रजी शब्द काय आहे हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही, जोपर्यंत या सर्व शब्दांसाठी योग्य तो इंग्रजी शब्द मिळत नाही, unless and until you will not make single sentence, तोपर्यंत आपण एकही वाक्य बनवू शकत नाही मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये. ती माझी मैत्रीण होती. या ठिकाणी आपल्याला मैत्रीणला काय म्हणतात ते माहीत असलं पाहिजे. तो माझा वर्गमित्र होता, तर या ठिकाणी वर्गमित्राला काय म्हणतात? ती माझी वर्गमैत्रीण होती, वर्गमैत्रीणला काय म्हणतात? ते माझे शेजारी होते. या ठिकाणी माझे शेजारी याच्यासाठी आपल्याला शब्द माहीत असला पाहिजे. सहाव्या वाक्यामध्ये माझी शेजारीन यांना काय म्हणतात हे आपल्याला माहीत असलं पाहिजे इंग्रजीमध्ये. नातेवाईकाला काय म्हणतात? माझी बहीण याला काय शब्द आहे? माझा भाऊ याला काय शब्द आहे? त्याच्यानंतर माझ्या काकू, राईट, याला काय शब्द आहे? माझे काका, माझी मावशी, माझे मामा, माझे पालक, माझे आदर्श, माझे आदर्श. म्हणजे या सर्व शब्दांना इंग्रजीमध्ये काय शब्द आहे हे जोपर्यंत आपल्याला समजणार नाही तोपर्यंत आपण इंग्रजी बोलू शकणार नाही. मग we must develop our vocabulary. आपला शब्दसंग्रह आपण वाढवला पाहिजे, राईट? आपली शब्दसंपदा आपण वाढवली पाहिजे. मग ती मराठीतील असेल, हिंदी भाषेतील असेल, इंग्रजी भाषेतील असेल किंवा इतर कोणत्याही भाषेतील असेल, आपल्याला आपला शब्दसंग्रह वाढवता आला पाहिजे. आणि एकदा का आपल्याला आपला शब्दसंग्रह वाढवता आला, आपण इंग्रजी लिहू शकतो, बोलू शकतो आणि दिलेल्या वाक्यांचे वाचन करू शकतो. खाली लिहिलंय मी बघा हिंदीमध्ये. काय लिहिलं आहे मी हिंदीमध्ये बघा, लक्षात घ्या. <clears throat> मन के हारे हार है, मन के जीते जीत. आपण जर ठरवलं मी हरणार तर आपण 100% हरणार.
मी जर ठरवलं मी जिंकणार, आपण 100% जिंकणार. पण जिंकण्यासाठी योग्य तो प्रयत्न केला गेला पाहिजे. शेतात पेरलं तर उगतं, राईट? आपण हातात घेतलेला पाण्याचा ग्लास तोंडाला लावला तर पाणी पिता येतं. आपण एका जागेवरून उठलो तर दुसऱ्या ठिकाणी जाता येतं. आपण बोलण्याचा प्रयत्न केला तर बोलता येतं. एखादं काम करण्याचा प्रयत्न केला तर काम करता येतं. म्हणजे कष्टाशिवाय काही नाही. मग जर आपल्याला इंग्रजी शिकायची असेल तर आपल्याला कष्ट करावे लागेल. इंग्रजी शिकायची असेल तर आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आणि English is a need of time. इंग्रजी ही काळाची गरज आहे. आपला मुलगा जिल्हा परिषद शाळेत असेल, सेमी इंग्लिश माध्यमात शिकत असेल, CBSEमध्ये शिकत असेल, ICSEमध्ये शिकत असेल किंवा इतर कोणत्याही बोर्डातून किंवा माध्यमातून शिकत असेल, तर त्याला किंवा तिला या सध्याच्या काळामध्ये इंग्रजी वाचता यायला पाहिजे, लिहिता यायला पाहिजे, बोलता यायला पाहिजे, तरच तो किंवा ती विद्यार्थिनी इंग्रजी बोलू शकते किंवा तिचे चारही कौशल्य विकसित होऊ शकतात. LSRW. नाही तर मग आपण जर म्हटलं हा CBSE pattern आला आणि तो सेमी पॅटर्न आला आणि तो ICSE pattern आला, अनेक पॅटर्न येतील, अनेक पॅटर्न जातील, पण ज्या विद्यार्थ्याला बेसिक कौशल्य नसतील, मग ती गणिताची असतील, इंग्रजीची असतील, मराठीची असतील, हिंदीची असतील, तर असे अनेक पॅटर्न आले गेले काही फरक पडणार नाही. कोणतीही भाषा शिकण्यासाठी एकच pattern, LSRW, listening, speaking, writing, reading, right? म्हणजे श्रवण, वाचन, लेखन, संभाषण, that's all. बाकी सगळे पॅटर्न खोटे आहेत. बरोबर आहे की नाही? तर पुन्हा वाक्य मी वाचत आहे, आपल्याला हिंट्स दिलेली आहे की वाक्य होता, होती, होते, होतातची आहे. तर अशा प्रकारची वाक्य कशी बनवायची बघा. ते माझे मित्र होते, ती माझी मैत्रीण होती, तो माझा वर्गमित्र होता, ती माझी वर्गमैत्रीण होती, ते माझे शेजारी होते, ती माझी शेजारीण होती, ते माझे नातेवाईक होते, ती माझी बहीण होती, तो माझा भाऊ होता, त्या माझ्या काकू होत्या, ते माझे काका होते, ती माझी मावशी होती, ते माझे मामा होते, ते माझे पालक होते, ते माझे आदर्श होते.
ही 15ची 15 वाक्य मी 15 सेकंदात आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून देऊ शकतो, अतिशय उत्तमरित्या, अतिशय उत्तम ट्रिक्सने. तर होता, होती, होतातची वाक्य कशी इंग्रजीमध्ये बनवतात याच्यासाठी माझा एक तर दोन व्हिडिओ स्पेशल आपल्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. त्या यूट्यूब चॅनलवरती जा आणि असं टायटल टाका, Was/Were ची वाक्य बाय Shrirang Chavhan. एका मिनिटात व्हिडिओ आपल्यासमोर येईल, ते बघा, अशी वाक्य शिका. मी ही सर्व वाक्य इंग्रजीत बनवू शकतो, पण मला तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. मला तुम्हाला शिकवायचं आहे. तुम्हाला सुद्धा बोलता यायला पाहिजे. तुम्ही सुद्धा बोलू शकतात, वाचू शकतात, आपलं मत इंग्रजीमध्ये मांडू शकतात. हा माझा एकमेव शुद्ध असा प्रयत्न आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? हा देखील आपल्यासाठी एक प्रॅक्टिस सेट आहे. आणि माझं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, बऱ्याच व्हिडिओमध्ये ते वाक्य मी बोललेलं आहे, Practice makes a man perfect. सरावाने माणूस परिपूर्ण होतो. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा. आपल्याला कुठंही कोणताही महागडा क्लास लावण्याची गरज नाही. अशा गोष्टी, अशा कॉन्सेप्ट आपल्याला शिकवल्या गेल्या, नाही शिकवल्या गेल्या, पण आपण हक्काने आपल्या आवडत्या Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवरून जवळजवळ सर्व प्रकारचे कॉन्सेप्ट शिकू शकतात आणि बिनधास्त इंग्रजी बोलू शकतात. Thank you very much. धन्यवाद.